तासगाव नगर परिषदेच्या
काय त्याला मागे
सार्वत्रिक निवडणुकीच्या प्रचारानिमित्त मंचावर उपस्थित असलेले या परिसरातील आमदार आणि समर्थपणे स्वर्गीय आरआबांचा वारसा पुढे नेणारे माननीय रोहित दादा, मंचावर उपस्थित सर्वच मान्यवर, आपल्या पार्टीत नेते कार्यकर्ते भरपूर असल्यामुळे प्रत्येकाची नावं घेणार नाही, अजून उमेदवारांची पण ओळख प्रत्येकाची करून घ्यायची आहे, पण सर्वच मान्यवर ह्या ठिकाणी ह्या तासगाव शहराचे सर्व नागरिक, मतदार, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस व ह्या आघाडीच्या प्रचारासाठी शेजारून आलेले, आसपासून आलेले सर्व मान्यवर, आता विवेकजी युवकचे पदाधिकारी आहेत, तेही बोलले, सर्व मान्यवर, बंधू भगिनी मित्र, या तासगाव शहराच्या निवडणुकीत मी तुम्हाला खूप लांबलचक भाषण करणार नाही. मी तुम्हाला तुमच्या काही लोकांच्या मनातली अडचण, माझ्या मनातली अडचण मी तुम्हाला किती साम्य आहे सांगणार. आता ह्या नगराध्यक्ष पदाला जे जे उमेदवार उभे राहिलेले आहेत, तसं बघायला गेलं तर सगळ्यांचे माझे वैयक्तिक संबंध चांगले आहेत. भाजपमध्ये उभारलेले असतील, दुसरे कुठली तरी पलूस का काहीतरी आघाडी आहे त्या आघाडीतनं असले असतील, मग ते चिन्ह तोडून घेतलेली एक आघाडी आहे राष्ट्रवादी घड्याळ ते असेल, आणि आता आपले तुतारीचे उमेदवार, सगळ्याच उमेदवारांचे घरच्यांचे माझे वैयक्तिक संबंध खूप चांगले आहेत. आणि कदाचित तुम्हालाही वाटत असेल माझे तरी संबंध चांगले आहेत, माझ्या भावकीचा आहे, माझा पाहुणा आहे, माझ्या जवळचा आहे, आम्हालाही वाटतं. मलाही कधी कधी कोणतरी शंका उपस्थित केला, तुम्ही काय करणार, प्रचाराला जाणार काय, सगळे जवळचे आहे. आता कसं असतंय, असा जर विचार महाभारतात केला असता तर काय झालं? आता प्रत्येक वेळेला कोणतरी कृष्ण आणून तुम्हाला भगवद्गीता ऐकून घेण्यासाठी तुम्ही माणसं आपल्याला आणता येणार. ही निवडणूक आहे ना, ही आपल्या अस्तित्वाची आहे, कार्यकर्त्याच्या अस्तित्वाची आहे आणि ह्या पुरोगामी विचाराच्या अस्तित्वाची निवडणूक.
त्या उमेदवारांची यादी मी पाहिली. मी तुमचा लोकसभेचा खासदार आहे, वस्तुस्थिती आहे, मात्र ह्यातले बऱ्यापैकी लोक मी ओळखत नाही. स्वाभाविक आहे, लोकसभेचा इलेक्शन लढून तुम्ही वरच्यावरच बघत असता. आणि मी ते बसल्या बसल्या दादांना विचारलं, दादा हे कोण आहे, तर हे असे आहेत तसे आहेत. नाव माहित होती, नंतर नंतर लक्षात आलं. तळागाळात काम करणारी सामान्य माणसं उमेदवारी द्यायचा निर्णय ह्या पार्टीनं रोहितदादांच्या नेतृत्वाखाली घेतला. सामान्य माणसं. मला काय लोकांनी एवढं वर्ष राबायचं पार्टीसाठी आणि निवडणूक आल्यावर एखाद्या नवीन कार्यकर्त्याला आपण जर उमेदवारी दिली, तिकीट दिलं, तर खूप वर्ष प्रस्थापित असलेल्यांनी लई वाईट वाटून न घेता थांबण्याची गरज होती असं मला प्रामाणिकपणे वाटतं.
हं. हं. आहेस म्हणतो असं? कुठं आहेस तू? तू कुठं आहेस? हां. विशाल पाटील
आता ह्या ठिकाणी आपण उमेदवार पंचवीस तर आहेत, पंचवीस आहेत ना, चोवीस आणि एक, पंचवीसच उमेदवार देता आले.
विशाल विशाल पाटील
त्यात आम्ही भांडून एक जागा घेतली काँग्रेसच्या पक्षाची, दिली नाही, आम्ही भांडून घेतली, त्यामुळे तुम्हाला चोवीसच जागा राहिल्या.
बोला. हां. काय करणार आहे? पॅनल?
प्रत्येकाचं समाधान अशा परिस्थितीत करणं आपण बरोबर आहे ना?
कोण?
आपण आता कधी बिचारे म्हणतात मला काहीतरी द्या, मला काहीतरी द्या.
करू की दहा कर की म्हणून आपलं
आमच्या आई एकदा जिल्हा परिषदला दादा उभे होते, मर्यादित मतदारसंघात आई. आणि मी तुम्हाला कौतुक सांगतो, आप्पा हसताना मागे टोपी दिसत नाही म्हणून.
हम्म. असते असते बघा आता ते काय आपण लई सही करा नाही.
त्यावेळेला आप्पांना आबांनी तिकीट दिलं पंचायत समितीचं आणि ते गट लय आवडलं आणि म्हणून भाभीनं आमच्या आईनं तो उभं केलं.
बघाय काय करायचं नाही कळते.
आणि आप्पा प्रचारात जायचे तर आप्पा सांगायचे मला तुम्ही मत देणार नाही मला माहित आहे, पण भाभीना थोडं मत द्या.
काय म्हणून
असे काम करणारा सुद्धा कार्यकर्ता रोहित दादा आज तुमच्या पाठीशी थांबतो. त्याला वाटतं ना मला काही मिळालं पाहिजे, पण तो थांबतो, तो राहिला.
ठीक आहे, बघतो जास्त काय झालं असं.
पक्ष टिकला पाहिजे, विचार टिकला पाहिजे म्हणून तो काम करतो. असं होत असताना जे आपण जवळचं समजतो, जे आपलं आपण समजतो, त्यांच्या प्रत्येक कामासाठी आम्हीही पळतो, तुम्हीही पळता, त्यांची अडचण आम्ही आमची अडचण समजतो.
चालतं उद्या मग पुढे बसू दे बाग. बंद करतो.
ते त्या व्यक्तीने त्यांच्या खाली काम केलेल्या, त्यांच्या बरोबर काम केलेल्या एखाद्या सामान्य कार्यकर्त्याला किंवा त्याच्या कुटुंबाच्या एका व्यक्तीला जर उमेदवारी मिळत असेल, दुःख होते, नाराजी होते, ठीक आहे, पण त्याच्या पाठीशी राहून तू हो बाळ पुढं, ही तुझ्या पाठीशी म्हणण्याची गरज होती.
ठीक आहे.
या ठिकाणी उमेदवार म्हणून लोक पळतात हे खरं आहे, पण एवढी लोक आहेत की प्रत्येक जण उभे, मी उभारणार आहे का, मी निवडून येणार आहे का नाही, पण प्रत्येक जण राबतोय. राबण्याचं कारण की त्याला प्रत्येकाला वाटतंय की वासंती बाळासाहेब सावंत ज्यावेळी नगराध्यक्ष होणार म्हणजे मीच नगराध्यक्ष होणार आहे, अशी भावना घेऊन पार्टी पळते. प्रत्येकाला वाटतंय. रोहित दादाला आपण जेव्हा निवडून दिला, रोहित दादाच्या बद्दल आपल्या सगळ्यांना तेच वाटत होतो, दादा आपला आमदार होणार म्हणजे मीच आमदार होणार आहे हो. पण त्याचे हात बळकट करायची आता वेळ आल्यावर कुठेतरी आपलं आहे इगो असणार, स्वार्थ असणार, वाटणार अन्याय झाला असं वाटणार, अपमान झाला असं वाटणार. पण एखादा दिवस शांत बसून विचार करू, काय चाललंय ह्या राज्यात, काय चाललंय ह्या देशात आणि ह्या मतदारसंघात सुद्धा कसं आपण कधी कधी विसरतो की रोहित दादाचं वय किती, आपण विसरतो की एवढा तरुण मुलगा आहे हा, त्याच्यावर किती जबाबदारी असतील, किती प्रश्न असतील, एखादा निर्णय चुकेल सुद्धा हो. आता आमची चाळीशी ओलांडून पुढे गेली तर आमच्याकडे काही सगळे निर्णय बरोबर होतात असं नाही, एखादा चुकतो. एवढं तरुण मुलगा, एवढी मोठी जबाबदारी, पंधरा वर्षी वडील गेल्यावर तो वारसा पुढे चालवत असताना एखादा निर्णय चुकला तर मी म्हणत नाही चुकला, पण चुकला तरी तो पाठीशी घालून पोटात घालून आपण त्याच्या सोबतीनं पुढे राहायला पाहिजे होतं असं मला वाटतं. आज रोहित दादा धडपडून काम करतात. आरबाबांची आठवण येते आपल्या सगळ्यांना, त्याच्या कामाची पद्धत पाहून आठवण. त्या तासगाव शहरासाठी आबांनी जे जे केलं त्याला तुम्ही आम्ही सगळे साक्षी. त्या तासगाव शहराच्या विकासासाठी, ह्या ठिकाणच्या सामान्य शहराच्या नागरिकांचं जीवनमान हे चांगलं करण्यासाठी हे आबा अहोरात्र झालं. आबा गेले मधल्या काळात सुमनताई वहिनींनी आपली ती वेळ काढून नेली, आपल्या सहकार्य केलं. पण मी काय विचार करत होतो, कारण ह्या ठिकाणी स्पर्धा खासदार विरुद्ध आमदार ही स्पर्धा तुमची खूप वेळ चालायची आणि स्पर्धा असावी म्हणजे स्पर्धा असावी, पण आम्ही सुद्धा तासगाव एवढा वेळ घेतो. सांगलीत निघालो, खासदार तुमचे भाजपचे होते, सत्ता राज्यात दिल्लीत त्यांची होती, पण हा जो रस्ता आहे ना ह्याच्यावर एवढे खड्डे होते, एवढे खड्डे होते की मला विचार सारखा यायचा, खासदार स्वतःच्या गावात बाहेर पडतोय की नाही.
तो रस्ता एवढा वाईट परिस्थिती. पण पहिला खासदार झाला झाला मी, तुम्ही तासगावकरांनी चांगली मतं दिली, तालुक्यातनं मला चांगलं मताधिक्य दिलं, म्हणून पहिला मी गडकरी साहेबांच्या जाऊन पाया पकडले, मग साहेब काय पण करा, मला हा रस्ता मंजूर करून द्या. तर त्यांनी मला म्हटलं, विचार दिला, अकराशे कोटी रुपये मंजूर केले, कुठला रस्ता आहे तो विट्याहून. सगळ्यांनी रोहित दादाची विधानसभेतली भाषणं ऐकली, ते कसं प्रभावीपणे मुद्दे मांडतात, ते कसं भांडून निधी आणतात हे तुम्हाला दाखवलं. या जवळजवळ वर्षभराच्या काळात जास्तीत जास्त पैसे या मतदारसंघात, जास्तीत जास्त प्रकल्प या मतदारसंघात कसे मंजूर करून आणले, आणू शक कसे आणायचे असतात हे रोहित दादा तुम्हाला दाखवलं. त्यामुळे तिथं मुख्यमंत्री कोणी असो, ह्या मतदारसंघाचे आमदार रोहित दादा, कसे पैसे आणायचे, कसे समोरच्या मंत्र्याला गुडघ्या घालून पैसे आणायचे हे रोहित दादांना कळते. रोहित दादाच ह्या ठिकाणी सगळे पैसे आणणार आहे. आणि दिल्लीत सुद्धा तुम्हाला पैसे लागणार, मी तुम्हाला खात्री देतो की त्या ठिकाणी जेवढं बोला लागेल तेवढं त्या संसदेत बोलायची माझी तयारी आहे. दहा वर्ष जो तुमच्या भागातला मी म्हणून भागातला म्हणून दहा वर्ष जो व्यक्ती खासदार राहिला, तुम्ही रेकॉर्ड काढा, रेकॉर्ड. दहा वर्षात तासगाव किंवा कवठे महांकाळ मतदारसंघ आहे ना, हे नाव दहा वर्षात पूर्ण लोकसभेच्या दहा वर्षात प्रोसिडिंग काढायचं, कोण पण भाषण केलं असू दे, दहा वर्षात प्रोसिडिंग हा इतिहास जमा असतो कायमस्वरूपी, पाचशे वर्षांनी हजार वर्षांनी वाचणार. दहा वर्षात एकदाही तासगाव कवठे महांकाळ नाव हे दिल्लीच्या संसदेच्या प्रोसिडिंग मध्ये गेलं नव्हतं. मी तिथं खासदार झाल्यावर मलेरिया सारख्या गावाचं सुद्धा नाव मी तिथं काढलं. तासगाव शहराचं काम करून कवठे काढतो, तुमच्या प्रत्येकाला नाव तिथं काढतो, इतिहासात ते जमा होणार आहे. कुठलाही निर्णय घेत असताना ह्या बोललेल्या गोष्टीची दखल त्या ठिकाणी त्या सत्ताधाऱ्यांना घ्यायला लागते. त्यामुळे तुम्ही काही काळजी करायची कारण नाही. तिथं कसं निधी आणायचा आणि कसं काम करायचं हे जी धमक आमच्यात आहे, ही जी जोड तुम्ही तयार करून दिलेली आहे त्या जोडीला ताकद द्या, शक्ती द्या. हा नगराध्यक्षाचा आमचा उमेदवार सौ वासंती बाळासाहेब सावंत यांना आणि ह्या पूर्ण चोवीसशे चोवीस जण निवडून द्या. खूप कामं ह्या ठिकाणी आहेत. आपल्या रिंग रोड मळ्या भागातील रस्ते विस्तारीकरणाचं काम आहे, ते सुद्धा आता आम्ही वेगवेगळ्या निधीच्या माध्यमातून घ्यायचा प्रयत्न करतोय. भागातील कॉलन्या, कस्तुरबा हॉस्पिटलचा विषय अजून पेंडिंग आहे, आरोग्य सेंटर, आदर्श अभ्यासिका असे खूप मोठे आम्ही घेऊन काढलेले आहेत. आणि तुमच्या ज्या मॅनिफेस्टो तयार करत ते दिलेले आहेत, ती सगळी कामं मार्गी लावण्याचा आम्ही प्रामाणिक प्रयत्न करतोय. आणि तुम्हाला दिसेल की रोहित दादांच्या नेतृत्वाखाली ह्या तासगाव शहराचं नाव हे देशभर एक आदर्श शहर म्हणून या ठिकाणी नाव रूपाला येईल. तुम्ही सगळ्यांनी तुतारी चिन्हाच्या त्या चोवीस उमेदवारांना आणि हात चिन्हाच्या आमच्या पोपटराव साळुंखे, रिटायर्ड पी I, आमचे काँग्रेस पक्षाचे उमेदवार म्हणून या ठिकाणी उभे आहेत, त्यांना सुद्धा न विसरता मतदान करून त्यांना या ठिकाणी संधी द्यावी. पुन्हा एकदा मला पुढच्या कार्यक्रमात जायचं असल्यामुळे मी लवकर बोलायला तुमच्या सगळ्यांची क्षमा मागतो आणि आपल्या सगळ्यांची रजा घेतो. नमस्कार.